नमस्कार, मी प्रियंका. स्वामी भक्त या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत ताईंनो तुमचं. तर सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला एक माझा खूप मोठा एक अनुभव शेअर करत आहे स्वामींचा. तो कसा ते सांगते पुढं. माझे सासरे देवाघरी गेले, त्यांना एक वर्ष पूर्ण झाले, वर्ष श्राद्ध झालं. त्यांची छान अशी खूप खूप दिवसाची इच्छा होती, म्हणजे स्वप्न होतं त्यांचं की माझा एकुलता एक मुलगा आहे आणि त्याला मी म्हणजे जे काही त्यांचं स्वप्न आहे ते मी पूर्ण करून ठेवावं. पण काही काय म्हणतात ना, जे माणसाला पाहिजे असतं ते देवाला आवडत नसतं, तशातली गत झाली आमच्यासोबत. तर ती त्यांची इच्छा इच्छाच राहिली. त्यानंतर मुलाची जबाबदारी असते आपल्या वडिलाची इच्छा पूर्ण करणं. तर आमच्या सासऱ्यांना एक वर्ष झाल्याच्या नंतर आमच्या सरांनी ती इच्छा पूर्ण केली वडिलाची. वर्षश्राद्ध होऊस तर त्यांनी कोणतीही म्हणजे नवी जुनी वस्तू काही खरेदी केली नाही किंवा काही चांगला एक निर्णय घेतला नाही. पूर्ण एक वर्षभर स्वतः वडिलाच्या आठवणीत राहिले आणि वडिलाची जी इच्छा होती ती त्यांनी एक वर्ष झाल्यावर पूर्ण केली. ती इच्छा कोणती, तर आम्हाला स्वतःला शेतामध्ये विहीर खांदायची होती. ती माझ्या सासऱ्यांची इच्छा होती आणि ती इच्छा त्यांच्या मुलांनी पूर्ण केली. त्यानंतर माझ्या गुरूंनी त्यांना साथ दिली, म्हणजे स्वामींनी. तर साथ कशी दिली ते सांगते. तर आम्ही जे काही विहीर खांदण्याचा निर्णय घेतला तो निर्णय सरांनी स्वतःहून घेतला. स्वतः जिथं त्यांचं मन करील तिथंच त्यांनी विहीर धरली आणि कोणालाही बोलवलं नाही. त्या विहिरीला आता सध्या खूप छान असं पाणी आहे. आणि दुसरी गोष्ट, माझ्या स्वामींची त्यांना साथ आहे. तर आपण काय करतो, विहीर खांदायची असेल तर समजा जो पाणी पाहते त्याला घेऊन येतो, पाणी पाहतो आणि नंतरच विहीर धरतो. सरांनी तसं केलं नाही, स्वतःच्या मनाने विहीर धरली आणि तुम्ही समोर पहा किती सुंदर विहिरीला छान असं पाणी लागलेलं आहे. आपली शेतीसुद्धा भिजत आहे. आणि जे काही आपल्या केंद्रामध्ये सेवेकरी असतात त्यांना नक्की विचारत जा की तुम्ही मला हे हे कार्य करायचं आहे, याला मला सेवा काय, मग महाराज बरोबर तुम्हाला सेवा देतात आणि त्या सेवा करून घेतात आणि तुमची इच्छासुद्धा स्वामी लवकर पूर्ण करतात. जसे की माझी इच्छा स्वामींनी पूर्ण केली. जिथं आम्ही विहीर धरली होती तिथं खूप छान असं सुंदर पाणी लागलं आणि आज आमचं शेतसुद्धा छान काळ्या आईला भिजत आहे. आणि दुसरी गोष्ट, मला जो रुद्राभिषेक केंद्रामधून करायचा सांगितला होता ते रुद्राभिषेक केला. त्याचं तीर्थ जिथं विहीर खांदायची तिथं ब्राह्मणाला बोलवलं आणि ते विहिरीच्या जाग्यावरती ते पूर्ण एक बिसलरीभर तीर्थ होतं ते टाकलं आणि आपल्या विहिरीला खांदायला सुरुवात केली. मला एवढंच सांगायचं आहे, स्वामीवर विश्वास ठेवा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरंच स्वामी तुम्ही अशक्य ही शक्य माझ्यासाठी केलं. आणि दुसरी गोष्ट, जिथं श्रद्धा आहे तिथं नक्कीच देव आहे आणि जिथं देव आहे तिथंच श्रद्धा आहे. आणि दुसरी गोष्ट मला एक सांगायची आहे तुम्हाला की तुम्ही माझी फॅमिली आहात म्हणून मी तुमच्यासोबत हे शेअर केलं आहे आणि तुम्ही माझ्या घरच्यासारखे आहात म्हणूनच मी तुमच्याशी माझ्या ह्या शक्यतो पाणी ह्या विषय कोणी शेअर करत नाही, पण माझी यूट्यूब फॅमिलीसाठी मी हे शेअर केले. आणि दुसरं म्हणजे आपला विश्वास स्वामींवर असणं यासाठी सुद्धा मी माझा अनुभव सांगत आहे. खरंच तुम्ही स्वामींवर विश्वास ठेवा आणि आपलं कार्य करत राहा, एक ना एक दिवस नक्की यश येईल. आणि ताईंनो, महाराज त्यांच्या भक्ताला कधीच निराश करत नाहीत. हा माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. खरंच महाराज तुम्ही माझी इच्छा पूर्ण केली. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी.